हाय.
नमस्कार मैत्रिणींनो, आज आम्ही शेती आलोय. आई शेती आहे ना, मग शेती आलोय. तर चला शेत दाखवते तुम्हाला मी.
हे बघा, काही ठिकाणी ऊस आहे, तिकडे पण एका आमच्या चुलतीचा बंगला आहे. हा त्यांचा, आम्ही ज्यांच्या शेतीत चाललो त्यांचा बंगला आहे. आई त्यांच्याकडे त्यांच्या म्हणजे त्यांची गवार आहे तेव्हा त्यांच्याकडे गवार तोडायला आली, तेव्हा आम्ही पण चाललोय गवारीची शेती बघायला. तुम्हाला सुद्धा नेतोय, चला. छान असं मस्त वाटतं ना गावाला, एकदम असं हिरवळ सगळे. बघा तिकडे सगळ्या बायका दिसतायत, गवार तोडतायत त्या सगळ्या. आता समू त्यांच्या बंगल्याकडेच पळणार आहे, तर चला आपण पाहूया त्याला कसा ऐकत नाही बघा तो.
माहिती का इथं लागलंय.
मग कसं करतो, कसं करतो?
कसं करतो, असं करतो.
इकडे इकडे इकडं इकडे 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 बघ.
हे बघ मावशी इकडे बघ, कसं करतो.
हे बघ, हे बघ इकडं कसं करतो. तिकडं नाही जायचं.
आई इकडे वर आहे.
मी तुम्हाला दाखवते गवारीची शेती. माझ्या मागे ऊस आहे, लांबवर पसरलेले डोंगर आहेत. हे बघा, नंतर मी तुम्हाला एकदम जवळून पण गवार दाखवणार आहे.
पाणी प्यायचंय समू, पाणी कोण पितंय?
मारा त्याला ठोकर. इकडे ये.
समू बिस्किट खाता खाता वर आंब्याकडे बघितलं तर कैऱ्या लागल्यात वरती, तर मम्मीच्या खांद्यावर बसलाय आणि मम्मीला सांगतोय मला कैरी काढायची. ते बघा कसा काढतोय, ओढतोय, ऐकत नाहीये बिलकुल. हे बघा तोडून आणला नाही. आता त्याला चीक आहे ना म्हणून थोडं मी त्याला मातीने घासेल आणि त्याच्या मम्मीकडे धुवायला देते.
पाच वाजले रे काय?
काय ना, पुसलाय खरं मातीने. समूच चाललंय आंबा पाहिजे, कैरी खायची.
चल
काय म्हणतो बाळा? घे बरं, घे घे.
काप काप.
कुठे कुठं पडले?
मँगो कुठे?
कुठे मँगो?
धुतला होता मी त्याला, खराब केला.
घे मँगो घे. कापू मी? मम्मीकडून कापून घे, मम्मीकडून काप. धर, मम्मीकडे काप. समू सांगतोय मला कैरी कापून दे.
खाली बस.
काप बोलता नाही तर कप्पू कप्पू करतोय. काय कापायचं समर्थ? हाय कर, हाय कर.
हाय कर.
इकडे इकडे हाय.
कशी आहे कैरी? अय्या लय आंबट. अरे वा वा,
त्यांनी तोंड वाकड केलं, माझ्या तोंडाला पाणी आल्यासारखं झालं. कसं करायचं?
अय्या लय आंबट लागते. समू कैरी खातोय. वा वा वा. आई ग कसं तोंड करतोय बाबू. कसे आहे रे, आंबट आहे कैरी? आंबट आहे समू. अरे बापरे, नको म्हणतोय आता, नको म्हणतोय.
अगं अगं दर दर
समू इकडे इकडे.
अगं लय आंबट आहे.
अगं पाणीच गेला ढवळायला,
इकडे ये मम्मी ताई.
पाणी प्यायला गेलाय.
ए
अजून काढायचंय बोलतो ते बघा कसा करतोय.
नो.
ते कुठे नको काढू हा, ओरडते.
<laughs>
आई तिथे गवार तोडते ना, मग सोनूला घेऊन बोलवले. माझ्या मुल ताईच्या मुलीचं नाव सोनू आहे, किशोरी पण नाव आहे तिला. ती बाळाला तिथे आत घेऊन गेले. तर चला मी तुम्हाला गवारी दाखवते कुठे लागली ही बघा. आपले म्हणजे बहुतेक शेतकरी जे आहेत त्यांना तर माहिती आहे, पण मुंबईतले जे काही लोक असतील त्यांना काहींना माहीत नसेल तर त्यांनी बघा. आणि ज्यांना माहीत नाही त्यांना तर किती मस्त वाटेल का नाही बघितल्यावर गवार. आणि छान छान बघून कमेंट करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर असे छान छान व्हिडिओ आपले हे बघायला मिळतील. हे बघा छान असं. आणि हा त्यांचा बंगला आहे. हे बघा बाळाला घेऊन आली आहे, ऐकत नाही आहे तो. तर आता आम्ही त्यांच्या बंगल्यावर आले. हा बघा बंगला. आणि ह्यात त्यांच्या नानीच्या सूनबाई आहेत, आमच्या वहिनी लागतात. आणि ते बघा पुढे बंगल्याच्या पुढं सारवतायत. म्हणजे आपली जुनी जी कामाची पद्धत आहे गावची ती कधी लोक विसरणार नाहीत. छान असं बंगला आहे तरी बघा पुढे सारवतायत. तिकडे ते बाबा गुरांना घास कापतायत. लांब वर पसरलेले डोंगर, किती छान ते हिरवळ, मस्त वाटतंय बघायला. बघा तुम्हाला सुद्धा बघून प्रसन्न वाटेल. आणि वहिनी सारवतायत. हे बघा समूला किती पण टेरीबेल द्या कमीच आहेत. तो घेऊन आलाय त्यांच्या घरून. छान असा घेऊन बसलाय त्याच्या मम्मीला आणि पाय पण भरवले शेणात. आता बसलाय खेळत. तर आता आम्ही जाऊ घरी. तर चला आता आपण. तर थोडा वेळ झालाय, आम्ही शेतून आलोय आता. आई आणि आम्ही सगळे आलोय. तर आज आम्ही काय बनवतोय जेवणामध्ये बेत, तर चला तुम्हाला पण दाखवते मी.
हे बघा आम्ही वडेपाव पार्टी करतोय, तुम्ही पण या खायला. आणि समूची गडबड चालली आहे, समू ऐकत नाहीये, बाहेर पळतोय. दरवाजा आईचा ओट्याला ग-, गेट केलेला आहे ना, तर तो बाहेर पळतो. आई त्याला, अ, उचलून आणेल बघा आता कशी उचलून आत घेईल. तो दरवाजा उघडतोय का काय आजी बघते, लगेच पळतो लगेच बाहेर. हे बघा समू आंघोळ करतोय आणि आता आईची देवपूजा चालू आहे. छान असं खाली बसून मंदिर केले आम्ही, ते छान तिला खाली बसून देवपूजा करता यावी. आणि समूची पण देवपूजा चालली आहे. समू गावी आल्यापासून सारखे त्याला देवाची पूजा म्हणजे अगरबत्त्या घेतो, ओवाळतो आणि आईचं चाललंय याचा सुगंध येत नाही, त्याचा सुगंध येत नाही. आणि आता बघा समू गेलाय अगरबत्ती घेऊन तुळशीत लावायला. तुळशीवरती वरती आम्ही कपडे टांगण्याचं हे केलंय ना स्टीलचं, तर त्याच्यावर अंधार पडतोय. हे बघा तुळस आहे इथे, तर तुळशीला ओवाळतोय, मम्मीला सांगतोय मला अगरबत्ती लाव. आ, लावली तरी तो मागत असतो, ती अगरबत्ती मला परत दे असा करत असतो. आता तो त्याची मम्मी सांगते की चल आपण, अ, तुळशीला दिवा लावूया. तो बघा त्याला किती मजा वाटते देव बाप्पा करायचं. आणि आता घेऊन चाललाय बत्ती लावून. आईचं काहीतरी चाललंय देवाचं, त्याला सांगतेय. आता बघा शुभम करोती म्हणायला तर, तर तो सगळ्यांना हळदी कुंकू लावायला गेलाय. आजीला पण लावतोय आणि मला पण लावला त्याने. आणि आता त्याच्या मम्मीकडे पळतोय आता लावायला, त्याला शुभम करोती म्हणायला बस.
नमो आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार काली कुंडल मोतीहार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार सर्व देवांपाशी. श्री स्वामी समर्थ. गेला देव.
वाजवा वाजवा, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
विठ्ठल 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 कर
इकडे असं पकड. हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
तो समूह. तर चला वडे आपले तयार झालेत. आता आम्ही बटाट्याची भजी काढतोय. अ, छान असे, अ, म्हटलं वडे झालेत, आता बटाट्याची भजीसुद्धा काढूया त्या उरलेल्या पिठात. तर समूला बा बटाटा वडा खूप आवडतो. ते बघा आईने त्याला भाजी काढून वेगळी देते. गरम गरम आहे ना, त्याच्यामुळे तो एकदम हे होतोय, अ, त्याचं तोंड भाजू नये म्हणून त्याला काढून देतोय आम्ही. आणि ते बघा हळूहळू तो आवडीने खातोय पण.
हे बघा असं. आणि मला देतोय घे आजी म्हणून. तर या जेवायला मैत्रिणींनो. आई बसली, आम सोनू बसली आणि बाळाची चालली मस्ती छान अशी. लहानपणच असं असतं का मस्ती करण्यात. शाळेत जायला लागल्यावरती मग त्याची शाळा, अभ्यास. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन दाबवा, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी जेव्हा मी व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला ते तुम्हाला हाय करतोय, वेळोवेळी ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचेल. तर चला, बाय.